नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोथिंबीरीची एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग ती रेसिपी काय आहे ते पाहूया. थंडीच्या दिवसामध्ये अशी भरपूर प्रमाणात हिरवीगार कोथिंबीर आपल्याला मिळते आणि या दिवसामध्ये ती स्वस्तही असते. तर आपल्याला कोथिंबीर घेऊन ती व्यवस्थित निवडून धुवून अशी चाळणीवरती निथळून घ्यायची आहे. थोडीशी अशी सुकी करून मगच ती आपण कापून घेणार आहोत. कोथिंबीर कापल्यावर कधीही धुवू नका, कारण त्याची जीवनसत्वही कमी होतात व जो कोथिंबीरीचा एक छान सुगंध असतो तोही कमी होऊन जातो. त्यामुळे आपण असं आधी कोथिंबीर धुवून घ्यायची आणि त्यानंतरच ती कापून घ्यायची. आता आपल्याला बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी दोन वाटी बेक्स बेसन पीठ घेतलं आहे आणि यामध्ये मी एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद घालून हे आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, असं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही करायचं आहे, आपल्याला मीडियम याने ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण यासाठी वापरणार आहोत आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तर मी लसूण सोलून घेतला आहे, आलंही मी एक इंच बारीक साल काढून असं कट करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. असं पाहू शकता तुम्ही, असं जाडसर मी वाटण केलं आहे. आता मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये छान आपण जिरीचा तडका दिलेला आहे आणि त्यावर हे जाडसर जे वाटण केलेलं आहे ते मी घालून घेते. आता आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे परतून झालं की त्याच्यानंतर वरून आपण घालणार आहोत कोथिंबीर. तर आता पाहू शकता असं मस्त लाल कलर आलेला आहे. तर मिरची छान मी यामध्ये मीठही घालून घेतलं आणि छान आपण मीठ मिरची एकत्र मिक्स करून घेतली, म्हणजे आपल्या त्या कोथिंबीरीला चांगलं व्यवस्थित सर्व मिक्स होईल. आता मी वरून कोथिंबीर घालते आणि छान आपल्याला मिरची, मीठ आणि ही कोथिंबीर आधी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस करू. तर तुम्ही पाहू शकता असा कोथिंबीर आपण चांगली मिक्स करून घेतली का ती शिजून आपोआप तिचं प्रमाण हे कमी होतं. आणि त्यानंतर आपल्याला वरून आपण जे आता बेसन पिठाचं मिश्रण तयार केलेलं आहे आपण ते याच्यावरती ओतून घेणार आहोत आणि त्यानंतर तेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही कोथिंबीर अशी शिजून त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता यावर आपण सफेद तीळ घातलेले आहे, याने आपलं जे रेसिपी बनणार आहे तिला एक छान असं क्रिस्पीपणाही येतो आणि दिसायलाही खूप छान वाटते, म्हणून आपण हे सफेद तीळ यावर घातलेले आहेत. आणि तेही आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता मी यावरती हे बेसन पीठ आपलं जे मिक्स करून मी घेतलेलं होतं ते मिश्रण ओतून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे सर्व कोथिंबीरमध्ये व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित एकत्र करायचं आहे आपल्याला, ते चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि याचं असं घट्टसर आपण थोडंसं शिजून देणार आहोत. आता पाहू शकता तुम्ही हे असं घट्ट झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपण कधी बेसन वगैरे करतो तसं त्या याच्यामध्ये हे पाच मिनटात असं याला घट्टपणा येतो. आता आपल्याला या पद्धतीने आपलं हे झालं की गॅस बंद करायचा आहे. अगदी पटकन होती हे, हा जो रेसिपी आहे ही पटकन होते. तर आता ती आपण हे असं घट्ट झाल्याच्यानंतर काढून घेणार आहोत आणि आपण एका ताटाला छान असं तेल लावून घेणार आहे आणि त्यावर आपल्याला आता हे थोडंसं आधी थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याचा घट्टपणा आपला वाढला जातो. आता पाहू शकता तुम्ही, मी हे पाच मिनटं थंड करून घेतलं आहे. परत मी चमच्याने ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ज्या ताटावरती हे थापून घ्यायचं आहे त्या ताटाला मी बेस सॉरी थोडंसं तेल लावून ते मी चोळून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं ताटाला हे चिकटणार नाही म्हणून थोडंसं तेल लावलं आहे मी. तर आता सर्व हे मिश्रण जे आहे ते आपण ह्या ताटावरती ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला हाताने हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता मी चमच्याचं वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता आपल्याला हे असं पूर्ण ताटाला एका लेअरनी आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण ताट ही ताटात पूर्ण पसरलं पाहिजे आणि त्याची एकसारखी लेअर आली पाहिजे. आणि पातळ जितकं होतं तेवढं तुमची वडी तळताना अशी क्रिस्पी होते एकदम. खूप छान रेसिपी होते ही. कोथिंबीरीच्या आपण वड्या करतो तर त्यावेळेस आपल्याला ते उकड काढायची, पीठ आधी मळून घ्यायचं, एवढी सगळी सगळी जी मधली प्रोसेस आहे ती याच्यामध्ये सर्व निघून जाते. आणि हे पटकन आपण फोडणी देऊन फक्त मिश्रणाचा घोल करून असं ताटावर थापून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण याच्या वड्या कापून अशा फ्राय करायच्या आहेत किंवा तुम्हाला नुसत्या तेलावर भाजून घ्यायच्या असेल तरीही त्या खूप छान लागतात. खूप पटकन होणारी आणि खूप टेस्टी होणारी अशी ही एक रेसिपी दाखवली आहे मी तुम्हाला. तर आता तुम्हाला पाहू शकता माझं पूर्ण हे थापून झालेलं आहे. पूर्ण ताटावर मी ते पसरून घेतलेलं आहे. आता हे असंच आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. वरून मी सफेद तीळ घालून घेतलेले आहे.
तेही आपण परत असे व्यवस्थित हाताने वडीला थापून घेणार आहोत, म्हणजे ते त्याला व्यवस्थित चिकटले जातील आणि तळताना ते बाहेर पडणार नाही. तर आता पाहू शकता किती सुरेख दिसतंय ते, अगदी कोथिंबीर पीठ आणि त्यावर हे वडी. तर असं थंड झालं की चौकोनी आकाराच्या आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर आपण मी आता वड्या कापून घेत आहेत, तुम्ही पहा. आणि त्यानंतर आपण त्या तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत खूप क्रिस्पी अशा ह्या वड्या होतात आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही या वड्या नक्की करून पहा, कमेंट करून मला सांगा. मला भरपूर मैत्रिणींचे फोन येतात की तुमच्या रेसिपी आवडतात, पण मला कमेंटमध्ये सांगा म्हणजे मला समजेल. आणि आता पहा तेल गरम करून घेतलं आहे मी आणि त्यामध्ये या वड्या आपण अशा छान फ्राय करून घेणार आहोत. तर आता मी त्या तळून घेते. अशा छान आपल्याला त्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत आणि तळून झाल्या की मग त्या आपण काढून घ्यायच्या. या वड्या तुमच्या दोन तीन दिवस अगदी छान राहतात. तुम्ही अशा पद्धतीने करून ठेवल्या तर आयत्या वेळी असं गरम गरम फ्राय करूनही खाऊ शकता. एकदम लालसर अशा आपल्या बघा त्या एका बाजूने तळून झालेल्या आहेत. मी दोन्ही साईडने त्या व्यवस्थित तळून घेतलेल्या आहे आणि तर मी तुम्हाला त्या काढून दाखवते कशा झाल्यात त्या. आणि खरंच खूप कुरकुरीत होत्या त्या वड्या आणि टेस्टीही लागतात. तर आता मी तर बनवल्या आहे, तुम्हीही बनवा. पहा किती सुंदर कलर आला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या रोजच्या नवनवीन ज्या रेसिपी आहे त्या सर्वांनी पहा. धन्यवाद.